सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांचं म्हणणं आहे की या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्य नागरिकांपासून ते उद्योग क्षेत्रापर्यंत सर्वांच्या कल्याणासाठी योजना राबवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये खास करून कृषी, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार निर्मितीचे क्षेत्र लक्षात घेतलंय. राज्यातल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मते या अर्थसंकल्पामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेतील वृद्धीला चालना मिळेल आणि विविध क्षेत्रातील विकासाची गती वाढेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट 7 लाखावरनं 12 लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे, याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो, अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे.
आजच्या अर्थसंकल्पामुळे सर्वांच्याच घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटतील आणि एक प्रकारे सर्वसाधारण, मध्यमवर्गीय आणि सर्वांनाच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशा प्रकारचं अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी या वेळेस मंजूर केलाय. त्याबद्दल मी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं अभिनंदन करतो आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हा अर्थसंकल्प जो आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा देणार आहे. देशाचे लोकप्रिय आदरणीय प्रधानमंत्री ज्यांनी विकसित भारताचं स्वप्न पाहिलंय, ते आता मला वाटतं प्रत्यक्षात येईल याची खात्री देणारा हा केंद्र सरकारचा हा अर्थसंकल्प आहे.
या अर्थसंकल्पावर मात्र विरोधकांच्या म्हणण्यानुसार सरकारच्या सादर केलेला अर्थसंकल्प हा केवळ घोषणांसाठी आहे, त्यात वास्तविक समस्या सोडवण्यासाठी नसल्याचं मत व्यक्त केलंय. महागाई, बेरोजगारीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही त्याचं निराकरण होणार नाहीये. अर्थसंकल्पात उद्योगपतींना फायदा कसा होईल यावर अधिक भर दिला आहे असा आरोप केलाय. यावर शिवसेना संजय राऊत, शेतकरी नेते अजित नवले, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला प्रश्न करून घेरलंय.
अर्थव्यवस्थेबाबत देशाच्या पंतप्रधानाने किंवा या सरकारनं ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था डुबवणाऱ्याच. मग नोटबंदी असेल, GST असेल, अशा अनेक. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा अशा काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात भीतीचा गोळा येतो. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. 85 कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काय अर्थव्यवस्था चांगलं असण्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत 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 खाली गाडला गेला, 87 रुपये, हे काय चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही. त्यांचं म्हणणं आहे की गोरगरिबांवर लक्ष्मी प्रसन्न व्हावी अशी मी प्रार्थना करतो. आता हे गोरगरीब कोण? गेल्या 10 वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीवर, आणि गेल्या 10 वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ती मोदींचे मित्र गौतम अडाणीवर. या देशात सध्या सगळ्यात गरीब कोणी असतील तर ते गौतमभाई अडाणी आहेत, जे मोदींचे मित्र आहेत, अमित शहांचे मित्र आहेत, भाजपचे मित्र आहेत. आणि लक्ष्मी त्यांच्या प्रसन्न व्हावी यासाठी देशाच्या आर्थिक योजना अर्थसंकल्प हे राबवले जातात. त्याच्यामुळे मोदींच्या बोलण्यावर गरिबांनी विश्वास ठेवू नये.
घोषणा कॉर्पोरेट सेक्शनसाठी आणि उद्योगपतींना मदत करणाऱ्या करायच्या आणि त्या केलेल्या घोषणा या शेती आणि रोजगाराला कशा प्रकारे चालना देत आहेत असं भासवायचं, हा ट्रेंड गेल्या अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रकारच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही पाहिलेला आहे. दुर्दैवानं यावेळी सुद्धा हाच ट्रेंड सुरू राहिलेला दिसतोय. फायदा आणि तरतुदी कॉर्पोरेट सेक्शन धार्जिण्या आणि भासवणं मात्र शेती क्षेत्राला फार मोठे उपकार केलेत अशाच प्रकारची गोष्ट या अर्थसंकल्पात झालेली आपल्याला दिसते आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष हमीभाव देण्याबद्दल आणि कापसाचा उत्पादन खर्च कमी करण्याबद्दल जिथे तरतूद अपेक्षित होती त्याऐवजी टेक्स्टाईल इंडस्ट्रीला आम्ही मदत करतोय आणि अप्रत्यक्षरित्या त्यातून कापूस उत्पादकांना दिलासा मिळेल अशा प्रकारचं भासवलं गेलेलं आहे. युरियाच्या बद्दल एक प्लांट आसाममध्ये ते टाकतायत, मात्र युरिया आणि खताचे भाव जे सातत्यानं वाढतायत आणि त्यामुळे शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय, ते भाव कसे कमी करता येतील, त्यासाठी कशा प्रकारचं अनुदान प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणाने देता येईल याबद्दल तरतुदी अपेक्षित होत्या, ते मात्र झालेलं आपल्याला दिसत नाही.
हा बजेट भारताचा नाही तर बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून बिहारसाठी आणलेला बजेट असं वाटतं. म्हणजे भारताचा बजेट बिहारसाठी समर्पित अशी या बजेटची संकल्पना मांडता येईल. मुळात दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत की या देशामध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या परिस्थिती आहे त्यावर कुठेही ठोस तरतूद, बेरोजगारांच्या संदर्भात, रोजगार निर्मितीच्या संदर्भात कुठलीही ठोस तरतूद या बजेटमध्ये अजिबात दिसून येत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पीक विमामध्ये काही बदल करावा, त्या पीक विमा कवच वाढवावा, अशा प्रकारची कुठेही या ठिकाणी या बजेटमध्ये सुविधा दिसली नाही. विशेष म्हणजे नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. काही ठिकाणी या बजेटमध्ये दोन गोष्टी करण्यात आल्या. एक तर मुंबई अहमदाबाद याला सुपरफास्ट ट्रेनसाठी पैसे, मेट्रोला पैसे, पण ग्रामीण महाराष्ट्राचं काय, उर्वरित महाराष्ट्राचं काय? उर्वरित महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये कुठलीही मोठी तरतूद नाही. म्हणजेच महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडण्याचं काम केलंय. काम हो गया, काम झालं, वैद्य मेला अशी परिस्थिती झाली. मेक इंडिया फसल्यानंतर आता नव्यानं मॅन्युफॅक्चरिंग इंडिया हे नवीन आणलं, जुन्या बाटलीमध्ये नव्यानं औषधी, बाटली जुनीच, अशा पद्धतीनं हे बजेट एकूणच मला वाटतं की या बजेटमध्ये जे एक मध्यमवर्गीयांना लूट करून जो जीएसटीच्या माध्यमातून, टॅक्सवाढीच्या माध्यमातून, महागाईच्या माध्यमातून हे सगळं काही लूट चालली, त्याला केवळ तुम्ही इन्कम टॅक्समध्ये सूट दिली, एवढाच काय त्या बजेटचा आता अर्थ लागतो.
अर्थसंकल्प हा देशाच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण असतो आणि त्यावर होणारी चर्चा ही नागरिकांच्या समज आणि विकासाची दिशा ठरवणारी असते. या अर्थसंकल्पाला समर्थन देणारे आणि त्यावर टीका करणारे दोन्ही पक्ष आपापल्या दृष्टिकोनातून योग्य असू शकतात, मात्र हे योग्य की अयोग्य नागरिक ठरवत असतात.